नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि गोकुळाष्टमी निमित्त आपला व्लॉग असणार आहे. तर सर्वप्रथम सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझे व्हिडिओ, माझे ब्लॉग वगैरे तुम्हाला आवडत असतील तर कमेंट नक्की करा आणि गोकुळाष्टमी निमित्त काही माहिती मी सांगणार आहे या व्लॉगमध्ये, तर नक्की हा व्लॉग पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की कमेंट करा. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गो. भारतामध्ये गोकुळाष्टमी हा सण मोठा, खूप मोठा साजरा केला जातो. कारण का या दिवशी श्रीकृष्णांचे जन्म झालेला आहे, त्यामुळे आपल्या भारतात हा सण खूप मोठा साजरा केला जातो आणि या सणाच्या वेळेस दहीहंडी कार्यक्रम वगैरे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा नगरीमध्ये माता देवकी व पिता वासुदेव यांच्या पोटी झाला. ते भगवान विष्णूंचा आठवा अवतार होते असेही मानले जाते. दुष्ट कंस मामाचा वध करण्यासाठी विष्णूंनी अवतार घेतला होता, म्हणून त्यांना कृष्ण अवतार असेही म्हटले जाते. भगवान श्रीकृष्णांचे बालपण गोकुळात गेले. त्यांचे यशोदा व नंद हे त्यांचे पालनकर्ता होते. गोकुळाष्टमी हा सण भारतामध्ये खूप आनंदाने साजरा केला जातो. संपूर्ण भारतामध्ये या दिवशी दहीहंडीसारखे कार्यक्रम साजरे केले जातात. या दिवशी भगवान श्रीकृष्णांना वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. बालगोपाळ, कान्हा, केशव ही सर्व कृष्णांची प्रसिद्ध नावे आहेत. गोकुळाष्टमी हा भगवान श्रीकृष्णांच्या जन्मापासून हिंदू पंचांगानुसार महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवसापासून हिंदूंद्वारा प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. भारतात विविध प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे हा दिवस साजरा केला जातो. काही ठिकाणी जत्रा भरवली जाते, रासलीला सादरीकरण केले जाते. सर्वांच्या घरी रात्री 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी रात्रभर जागरण, भजन, कीर्तन, रासलीला असे कार्यक्रम केले जातात. दिवसभर उपवास केला जातो. अशा प्रकारे भारतात गोकुळाष्टमी साजरी केली जाते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये गोकुळाष्टमी घरोघरी साजरी केली जाते. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका. जेवढं मला जमले तेवढी मी माहिती देण्याचं, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you, video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.